काम केले अशा व्यक्तींना ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार आत्तापर्यंत आपल्या रयत शिक्षण संस्थेचे माननीय डॉक्टर अनिल पाटील, तसेच माननीय डॉक्टर पतंगराव कदम भारतीय विद्यापीठाचे, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माननीय श्री अभयकुमार साळुंके, त्याचबरोबर पंढरपूर येथील विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च सेंटर या संस्थेचे माननीय BP Ronge sir, त्याचबरोबर सातारा येथील यशोदा शिक्षण संस्थेचे संस्थापक माननीय श्री दशरथ सगरे सर यांना दिला होता. आणि मागच्या वर्षीचा पुरस्कार प्रकाश शिक्षण संस्था इस्लामपूर यांचे अध्यक्ष माननीय श्री निशिकांतदादा पाटील यांना दिला होता. हीच परंपरा पुढे चालू ठेवत या वर्षीचा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार दिल्ली येथील Shamrock and Shemford Academic Research and Training and Excellence Centre, Delhi या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री अमोल अरोरा यांना जाहीर केलेला आहे. आणि हा पुरस्कार येत्या 3 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलच्या ग्राउंडवरील कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे.